श्रीमती शकुंतलाबाई कांचनराव कत्रुवार विद्यालयात मैदानी क्रीडा स्पर्धेचे आयोजन. मानवत येथील श्रीमती शकुंतलाबाई कांचनराव कत्रुवार विद्यालयामध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध मैदानी खेळ व क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून आज विद्यालयाचे मुख्याध्यापक पुंडलिक कजेवाड यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी शिक्षक व खेळाडूंची उपस्थिती होती. सविस्तर वृत्त. मानवत येथील श्रीमती शकुंतलाबाई कांचनराव कत्रुवार विद्यालयामध्ये सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त शालेय क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री पी एम कजेवाड, पर्यवेक्षक श्री केकान सर, क्रीडा शिक्षक श्री गोविंद जोशी sir, Shri Patange sir, Shri Waghmare sir, Shri Gajmal sir, Shri Redewad sir, Shri Dange sir, Shri Barhate sir, Shri Ghanate sir आदींनी यावेळी उपस्थिती होती. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल चव्हाण यांनी. श्रीमती शकुंतलाबाई कांचनराव कत्रुवार विद्यालयात मैदानी क्रीडा स्पर्धेचे आयोजन.